आमचे अकलूज गावचे माळी समाजाचे सांप्रदायिक घराण्यातील मित्र आहेत विष्णू महाराज घुले. त्यांनी मराठा समाजाच्या बांधवांची मुंबईमध्ये जी गैरसोय केली पाण्याची, त्यासाठी माझ्याकडून फुल ना फुलाची पाकळी म्हणून मराठा समाजाचं आम्ही पण देणं लागतो. OBC समाज, मराठा समाज राजकारणासाठी डिवायडेशन ज्यांनी केलेलं आहे, आपण आरक्षण मागतोय आपल्या हक्काचं. OBC प्रवर्गात पहिलेच आपलं आरक्षण होतं, ते आपण फक्त माघारी मागतोय. हा लढा जातीवादी नाही, सामाजिक बांधिलकी जपण्याच्या उद्देशाने त्या माणसाने मी फुल ना फुलाची पाकळी, पाण्याच्या बॉटल्स माझ्या मराठा बांधवांना द्या, अशा आग्रहाखातर आपण त्या पाण्याच्या बॉटल्स आता आम्ही दोघं माघारी हे जे आपले बांधव चालले त्यांच्याकडे दिलेलं आहे, त्यांची प्रतिक्रिया घेऊ आपण.
नमस्कार, आम्ही पुरंदर तालुका, पुणे जिल्हा पुरंदर तालुक्यातून कोडीत गावातून आलेलो आहे.